नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. चुकीची बातमी छापल्याबद्दल मराठा समन्वय समितीच्या वतीने जाहीर निषेध. परभणी. मनोज जरांगे पाटील यांनी स्थगित केलेल्या उपोषणासंदर्भात चुकीची बातमी देऊन समाजात संभ्रम निर्माण करून दिशाभूल करण्याचे काम दिव्य मराठी या दैनिकाने केले आहे. हे लोकशाहीत घातक असून असे प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या शेजारी आंदोलन मैदानात आज दिनांक 15 जून 2024 रोजी मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीने या दैनिकाचा निषेध करत बातमीपत्राच्या प्रतिकात्मक प्रती जाळण्यात आल्या. मनोज जरांगे पाटील यांनी 8 जून 2024 रोजी अंतरवाली सराटी येथे मराठा समाजासाठी सगळे सोयरेचा निर्णय त्वरित घ्यावा तसेच इतर मागण्याही मंजूर कराव्या यासाठी आमरण उपोषण सुरू केले होते. हे सुरू असलेले लोकशाही पद्धतीचे उपोषण थांबवावे यासाठी शासनाच्या वतीने मंत्री महोदय शंभूराज भोसले तसेच खासदार संदीपान भुमरे, मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण स्थगित करण्यात यावे अशी विनंती करण्यात आली. यावेळी सर्व विषयावर चर्चा करून सगळे सोयरेचा निर्णय 13 जुलैपर्यंत घेण्यात येईल असे आश्वासन दिले. या आश्वासनावर विश्वास ठेवून मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण स्थगित केले. या संपूर्ण घटनेची बातमी प्रकाशित करताना 14 जून 2024च्या अंकात दिव्य मराठी या दैनिकांनी फडणवीसांनी SITला स्थगितीचा शब्द दिल्यामुळेच जरांगेचे उपोषण मागे अशा मजकुराची बातमी प्रकाशित केली. ही बातमी चुकीची व समाजात दिशाभूल करण्यासाठी आहे. लोकशाहीमध्ये लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ अशा चुकीच्या बातम्या देत असेल तर ही गंभीर बाब आहे. भविष्यात अशा कोणत्याही चुकीच्या बातम्या प्रकाशित करू नये यासाठी मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीने 15 जून 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याशेजारी आंदोलन मैदानात बातमीचा निषेध करत प्रतिकात्मक बातमीपत्राच्या प्रती जाळण्यात आल्या. यावेळी धाराजी भुसारे, सोपान शिंदे, भानुदासराव शिंदे, समीर दुधगावकर, रामदास आडे, रामदास अवचार, ॲडव्होकेट विजय करंडे, सुरेश लोहट, अफसर खान, शेषराव मोहिते, दादाराव काळे, संदीप दुधगावकर, कैलास जाधव, विजय चट्टेसह अनेक आंदोलनकर्ते उपस्थित होते.
कसं मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण, जय जिजाऊ.
आपण सगळेच जाणतोच की हे ऐतिहासिक कोट्यावधी लोक जमा होणारं आंदोलन मराठा आरक्षणाचा दोन पिढ्यांचा अन्याय दूर करण्यासाठी आहे. आणि यातली एक मागणी आहे की SIT चौकशी ही चोर उचक्या नेत्यांवर लावत असतात, भ्रष्टाचारी मंत्र्यांवर लावत असतात, कोणत्या आंदोलनावर लावत नसतात. त्यामुळे ते SIT चौकशी बंद करावी ही फक्त एक मागणी होती. अनेक गॅझेट वापर करावा, सातारा, मुंबई, हैदराबाद हे सगळं असताना सुद्धा दिव्य मराठीनी, जसं आमचे वरिष्ठ भुसारे साहेबांनी सांगितलं, या आंदोलनातले वरिष्ठ आहेत ते, की ही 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 हा उद्देश नाही आरक्षणाचं उपोषण मागे घेण्याचा. आम्ही तीव्र शब्दात या पत्रकाराचा, या पेपरचा निषेध व्यक्त करतो की ही फक्त काय SIT मागे घ्यावी म्हणून काय आरक्षणाचं उपोषण नव्हतं, तर हे आरक्षण मिळालंच पाहिजे. पाटलांचं दुर्लक्ष केल्यामुळे, या ऐतिहासिक आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे फडणवीसांची वाट लागलेली आहे, भाजपची आणि मित्रपक्षांची महायुतीची वाट लागलेली आहे. हे आधीच सांगत होतो की हे भयंकर मनामध्ये आहे लोकांच्या की हा अन्याय दूर केलाच पाहिजे. त्यामुळं असं चुकीचं अजून काही कोणी काही करू नये. भावना खूप तीव्र आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. कुणबी आरक्षण मिळालंच पाहिजे. कुणबी प्रमाणपत्र सगळ्या मराठ्यांना मिळालं पाहिजे आणि खास करून मराठवाड्यावर अन्याय झालेला आहे. विदर्भ आणि मराठवाडा महाराष्ट्रात येताना हा झालेला अन्याय 1950 आणि 60च्या दरम्यानचा आहे. त्यामुळे चुकीची बातमी देणाऱ्या दिव्य मराठीचा जाहीर निषेध, तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. वॉर्निंग देतो की अशी काही पुन्हा फालतूपणा कोणी काही करू नये. आमचं काळीज आहे जरांगे पाटील, त्यांचा एकही शब्द आम्ही खाली पडू देत नाही. त्यामुळं आज आम्ही इथे एक आंदोलन केलं आणि सर्वांना विनंती की असं काही फालतू रिपोर्टिंग करू नये.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये दिव्य मराठी या दैनिकांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला चुकीचं वळण लागावं या संदर्भात जाणून बुजून चुकीची बातमी दिली आणि त्या चुकीच्या बातमीमुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण व्हायला आहे. तो संभ्रम दूर व्हावा यासाठी आम्ही या दैनिकाचा निषेध करतो आणि शासनाने या दैनिकावर त्वरित बंदी घालावी अशी आम्ही मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीने मागणी करत आहोत.
हे दिव्य मराठीवाल्यानं जे चुकीचं छापलेलं आहे, त्याच्या बदल्यामध्ये पूर्ण मराठा समाज पेटून उठलेला आहे आणि ते होऊ नये हे पहिली दक्षता घेण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आणि हे पेपर जाण्याचा काही महत्त्वाचा मुद्दा नाही, पण मराठ्याच्या काळजाला धक्का लागल्यासारखा हे पेपरवर दिलेलं आहे. हे मागं घेतलं पाहिजे, अशी पुन्हा कोणी चूक करू नये याच्यासाठी हे आंदोलन आहे. म्हणून या सरकारमधल्या लोकांना सुद्धा त्याच्यावर त्याला काय बंदी करता येईल, काय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करता येईल का, हे उद्देश आमचा आहे आणि केली पाहिजे, तरच मराठे शांत राहतील, नसता मराठीला विनाकारण खवळू नये असं आमचं म्हणणं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.